मोबाईल माझ संगीता संगीता राम गायकावात काय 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 कशी घटना झाली आता ही घटना अशी झाली मागून सापट होती दाराला आणि त्या दाराच्या सापटीतून आता आम्हाला बो वाटावा सुटल्याला म्हणून मग आम्ही झोपलोच नाही तिथं शेळ्या बांधल्या आणि इकडं मोठ्या घरात झोपलो पण असा कलमा आल्यावर झाला ऐकायला पण आम्ही भेवा ना दारच नाही उघडी असं झालं काय झालं मग आता पुढं मग आम्ही त्या घरात सारं रक्त झालं होतं पण मग खाली बारदाना आत्रीलेला होता शेळ्या खाली मुत्यां म्हणून बोलते तो बार दन सकटच बाहेर आणले आम्ही त्याला तुम्हाला दाखील होती कुंडी काय करते होती यासाटा कुंडी थोडीशी काहीतरी अशी ढिली होती पण त्यांनी ती अशी तोडले एका पायाचे मग सुद्धा उघडतले इतकती उकरून जाडने पण खाली नुसते छेळे याचं हां याचं होतं पण खरी बादाना आथरी लेला होता म्या म लममुत ते सायपाक तिदज करायचा लममुत्यान वासीन म्हणून तो मोठा बादाना उच तोडीऊन आणला तसंच त्यांच्या खाली आथरी मग त्या बादानावर सगळा कुसकुरा केला ना त्यांच्या वाला खाली खे बारदाना आखरी लावात सगळ्या रक्ताचे मे आख्या घरात आखरी आता त्या मुत त्यान म्हणून ಏನ ಇಲ್ಲಿ ಬಂದ್ಕೊಂಡು ಬಂದ್ಕೊಂಡು ಬಂದ್ಕೊಂಡು